नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, Acharya Gurukulam two point zero, Pilive road, मुक्काम पोस्ट, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे. आचार्य गुरुकुलम या शाळेची मुलाखतीचा दिनांक दिला आहे. मुलाखत दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. अर्जंट पाहिजेत. या ठिकाणी अर्जंट पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, पद व शिक्षण. अनुक्रमांक एक, पदाचे नाव प्रायमरी शिक्षक. प्राथमिक शिक्षकाची पदभरती या ठिकाणी करण्यात येत आहे. पद व शिक्षण एकूण नऊ पदे भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता पदवीधर, डी एड, फ्रेशर किंवा एक ते तीन वर्ष अनुभवी. तर ही शैक्षणिक पात्रता आहे प्रायमरी शिक्षकासाठी पदवीधर, डी एड, फ्रेशर किंवा एक ते तीन वर्ष अनुभवी. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक. माध्यमिक शिक्षकाची या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. पद व शिक्षण एकूण तीन पदे. शैक्षणिक पात्रता पदवीधर. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव व्यवस्थापक. पदसंख्या एक पद भरण्यात येत आहे आणि अनुभव कमीत कमी पाच वर्ष अनुभव. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदाचे नाव स्वयंपाक मावशी. एकूण दोन पदे भरण्यात येत आहे आणि शंभर मुलांच्या स्वयंपाकाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर अनुक्रमांक पाच, पदाचे नाव क्रीडा शिक्षक. पदसंख्या एक पद भरण्यात येत आहे. खेळाडू असणे आवश्यक. इंग्लिश मीडियम, राहण्याची सोय, सर्व पदांसाठी अनुभव असणे आवश्यक आहे. या ठिकाणी उमेदवारांना जे ज्या कोणत्या उमेदवारांची निवड या ठिकाणी होणार आहे अशा उमेदवारांना या ठिकाणी राहण्याची सोय, सर्व पदांसाठी अनुभव असणे आवश्यक आहे. राहण्याची सोय राहणार आहे आणि सर्व पदांना अनुभव असणे आवश्यक आहे. पदासाठी अनुभव असणे आवश्यक आहे. बायोडाटा पाठवण्यासाठी मोबाईल नंबर दिला आहे nine eight five zero eight two three nine nine seven. तर हा संपर्क क्रमांक आहे बायोडाटा पाठवण्यासाठी. जाहिरात क्रमांक दोन, clear vacancy. Shums Girls High School, a religious and linguistic minority institution run by Women's Education Society, Old Subedar House, Ganjakhet, Nagpur double four double zero one eight. मित्रांनो, ही जाहिरात नागपूर जिल्ह्यातील आहे. शाळेचे नाव शुम्स गर्ल्स हायस्कूल. ही रिलिजियस, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. या ठिकाणी क्लिअर व्हेकन्सी पदभरती या ठिकाणी करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, type of post, class, number of post, educational sorry education oblique professional qualification, special subject. Serial number one, टाईप ऑफ पोस्ट, पदाचे नाव शिक्षण सेवक, क्लास सिक्स टू एट, इयत्ता सहावी ते आठवीकरिता शिक्षण सेवक पदभरती करण्यात येत आहे. नंबर ऑफ पोस्ट पहिली जागा आहे, त्याकरिता शैक्षणिक पात्रता आहे H S C oblique B A plus D Ed plus T E T किंवा C T E T pass. Special subject all subject. तर पहिली जी जागा आहे ती सर्व विषयाकरिता भरण्यात येत आहे. त्याकरिता शैक्षणिक पात्रता आहे बारावी B A plus D Ed plus T E T paper one किंवा C T E T paper one pass असणे, उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. टी ई टी म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन किंवा C T E T Central Teacher Eligibility Test, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन, या दोन्हीपैकी एक परीक्षा पास असणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी जागा पहा, त्याकरिता शैक्षणिक पात्रता आहे H S C oblique B S C maths plus D Ed oblique B Ed plus T E T oblique C T E T pass. तर या ठिकाणी दोन्ही ठिकाणी T E T paper two किंवा C T E T paper two pass असणे आवश्यक आहे. तर दुसऱ्या जागेकरिता शैक्षणिक पात्रता आहे एच एस सी किंवा B S C maths plus D Ed, म्हणजेच बारावी B S C D Ed किंवा बारावी B S C B Ed चालेल, plus T E T paper two किंवा C T E T paper two pass असणे, उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि वर्ग सहावी ते आठवीकरिता जागा भरण्यात येत असल्यामुळे या ठिकाणी दोन्ही जागेसाठी T E T paper two किंवा C T E T paper two pass असणे अनिवार्य आहे, आवश्यक आहे. स्पेशल सब्जेक्ट मॅथ्स, गणित विषयाकरिता दुसऱ्या क्रमांकाची जागा या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे पद भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: All candidate should appear for interview on second August two thousand twenty five from ten thirty A M to three P M in the school premises. तर या ठिकाणी उमेदवारांना सूचना दिल्या आहेत. सर्व उमेदवारांना मुलाखतीला हजर राहायचं आहे. मुलाखतीला हजर राहण्याची दिनांक दिला आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. वेळ दिला आहे सकाळी साडेदहा वाजेपासून दुपारचे तीन वाजेपर्यंत. शाळेच्या प्रिमायसेसमध्येच, शाळेच्या आवारातच उमेदवारांची मुलाखत घेतली जाणार आहे. Shum's Girls High School, near Nalsaheb Square, Ganjakhet, Nagpur double four double zero one eight. Secretary, Women's Education Society, ओल्ड सुभेदार हाऊस, गंजाखेत, नागपूर. जाहिरात क्रमांक तीन, गोदावरी फाउंडेशन संचलित doctor Ketaki Patil college of nursing. मित्रांनो, ही जाहिरात नर्सिंग कॉलेजची आहे. नर्सिंग कॉलेजचे नाव दिले आहे doctor Ketaki Patil college of nursing. Address दिला आहे plot number P fifty four, Bharat पेट्रोलियमजवळ, M I D C area, Jalgaon four two five double zero three पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. क्रमांक, पद संख्या, अर्हता किंवा शैक्षणिक पात्रता. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव लेखापाल, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. लेखापाल या पदाची शैक्षणिक पात्रता किंवा अर्हता बी कॉम पदवीधर. अनुक्रमांक दोन, पद किंवा पदाचे नाव लिपिक. लिपिक या पदाच्या पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता किंवा अर्हता पदवीधर व संगणकाचे उत्तम ज्ञान. उमेदवारांकडे शैक्षणिक पात्रता पदवीधर व संगणकाचे उत्तम ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव शिपाई, पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता किंवा अर्हता दहावी उत्तीर्ण, मॅट्रिक पास. इन्फॉर्मेशन सूचना. तर इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज म्हणजेच रिझ्यूम, अर्ज आणि रिझ्यूम एकवीस दिवसाच्या आत खाली दिलेल्या मेलवर पाठवावे किंवा महाविद्यालयाच्या पत्तावर सॉरी पत्त्यावर प्रत्यक्ष किंवा पोस्टाने पाठवावे. तर उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज, अप्लिकेशन, रिझ्यूम एकवीस दिवसाच्या आत खाली दिलेला मेल खाली दिलेला जो मेल ॲड्रेस आहे किंवा ईमेल ॲड्रेस आहे, या मेलवर पाठवावे किंवा महाविद्यालयाच्या पत्त्यावर प्रत्यक्ष जाऊन सबमिट करा करायचे आहे किंवा पोस्टाने अर्ज आणि रिझ्यूम पाठवायचा आहे. आणि हा ईमेल I D दिला आहे ईमेलवर पाठवण्यासाठी अर्ज आणि रिझ्यूम. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.